अकोल्यातल्या उच्चभ्रू वस्तीत एका घरात सतत अनेक पुरुष ये-जा करत होते. दररोज नवनवीन पुरुष या घरात येताना दिसायचे. काहीतरी संशयास्पद होत आहे असं वाटल्यानं नागरिकांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली आणि घराचा दरवाजा उघडताच पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अकोल्यातल्या जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील उच्चभ्रू वस्तीत या चार तरुणी भाड्यानं रूम करून राहत होत्या. इथं दररोज अनेक पुरुषांची ये-जा राहायची. स्थानिक नागरिकांना या घरात देहविक्री चालत असल्याचा संशय आला. त्यामुळे संतापलेल्या स्थानिकांनी अचानक चारही तरुणींना घरात कोंडून ठेवलं. तसेच एका तरुणालाही कोंडून ठेवण्यात आलं. स्थानिकांकडून या घटनेबाबत माहिती मिळताच जुने शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चार तरुणीसह तरुणालाही ताब्यात घेतलं. भाड्याने राहणाऱ्या या चारही तरुणी देहविक्रीचा व्यवसाय करत असल्याचं बोललं जात आहे. यातील दोन तरुणी पश्चिम बंगालच्या तर दोन तरुणी अकोल्यातल्या रहिवासी असल्याचं समजतंय. दरम्यान या प्रकरणात जुने शहर पोलीस अधीक्षक तपास करत असून या महिला अकोल्यात कशा आला, कोणाच्या मदतीनं वेश्या व्यवसाय करत होत्या. अकोल्यातील या घटनेची शहरात मोठी चर्चा होत असून स्थानिकांनी देखील पोलीस आल्यानंतर संबंधित घराच्या बाहेर मोठी गर्दी केली होती.